तर नमस्कार गाईज, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज आपण निघतोय बेंगलोरला. आपण तुम्हाला तर सांगितलंच होता मी, आपला आहे कॉम्पिटिशन, ज्या पूर्ण इंडियामधून ज्या आपल्या गाड्या आहेत, ज्या आपण साऊंड सिस्टमवाल्या आहेत, मॉडिफाय केलेल्या साऊंड सिस्टमवाल्या, पण त्या सर्व गाड्या ज्या आहेत त्या येणार आहेत. आणि आज आपण निघतोय आणि त्या गाडीमध्ये काय काम झालं तुम्हाला सांगतो मी. तर एक जो लास्टचा काम आहे हा एवढाच राहिला आहे आता फक्त बस. तो जो आपला मोनो आहे, जो आपले ते जे वरचे जे उपर आहे ते तुम्हाला सांगितलं होतं मी, याच्यामध्ये प्रॉब्लेम आहे, तर ते त्याच्यासाठी आपण ते उघडलेलं आहे. आणि आपण गाडीमध्ये हे स्टिकर पण लावून घेतलं, असा जो इम्माचा आहे, हे असा इम्मा युरोपा मोबाईल मीडिया असोसिएशन इंडिया. तर त्याच्या तयारीमध्ये आहेत आपण. आणि आपल्या गाडीमध्ये जी पुढची बॅटरी आहे तिला आपण असं प्रकारे तिला जे आहे ते आपण फ्यूज लावून घेतलेले आहेत. आणि थोडा हे जे घाण आहे तर त्याच्यासाठी पण जो मेकॅनिक आहे तो येतोय, तर जेणेकरून जे आपले प्लग आहेत ते उडावे नाही म्हणून. आणि खास मेकॅनिक येऊन तो आपल्याला साफ करून देत आहे. आणि तो पण तुम्हाला दाखवतो मी. आपला मोनो खोललाय, त्या मोनोचं काम चालू आहे. गाडीचा मालक मी, तसा आपला हा दुकानाचा मालक रफिक शेठ.
इसका 2 साल गारंटी है, 5,500 के जाए।
मोबाईल उलटा पकडा हुआ है.
एक ही चालू करो, एक ही।
मोबाईल बराबर है, उल्टा सीधा सब होता है. तुम उल्टा ला के दो, हम सीधा करके देगा, आप सीधा करके दो, हम उल्टा करके देगा. तर असं काम चालू आहे. मोनो बघा आपला किती मोठा आहे.
मैं आपके लिए मेहनत करूंगा, आपको
एक्स्ट्रा पॉवर वाढलाय.
मला वाटतं मी आरामात, हा आता मी याच्यावर झोपून जाईन, एवढा मोठा सोफा आहे तो आमचा. तर तुम्हाला दाखवतो आता मी पुढे पुढे काय होतं तो. आता आम्ही पुढचे स्पीकर चेंज केलेत, पण आता पाठीमागे जे चार आहेत ते अजून वेगळे लावतोय आम्ही.
कुठे लावते?
तर तुम्हाला दाखवतोय मी, हे बघा, इसको बोलते स्पीकर.
और का वेनम से
तर गाईज आता आम्ही हे चार स्पीकर वेगळे लावतोय अजून थोडे. समीर हा, तर गाईज आता आमची कटिंग चालू आहे, स्पीकर आमचं लागत नाही म्हणून आम्ही फाडतोय त्याला आता, समजला काय? वाट लावून टाकू फक्त, तुम्ही बघा आम्ही तिथं गेलो काय करतो. तर गाईज आता आम्ही निघतोय बँगलोरला. आता आमचं काम पूर्ण झालेलं आहे आणि एकदाशी आमचं काम झालंय. आणि कसा झालाय तर तुम्हाला आता मी दाखवलंय. अजून थोडा दोन चार गोष्टी आहेत त्या पण तुम्हाला दाखवतो. आणि आता आपण डायरेक्ट आता निघूयात आणि जी आपली गँग आहे ती पण आता येतच. मग डायरेक्ट आम्ही फुल जलवा करत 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 जाणार आहेत, आम्ही असं जाणार नाही.
तर काही आता आम्ही निघालोय, तुम्हाला तर माहिती आहे. आता आले पहिले पेट्रोल भरायला. त्याला सांगितलं पेट्रोल मी स्वतः भरतोय. आता केले सुरुवात. आता डायरेक्ट आम्ही आता टाकी की फुल करणार आहे. डायरेक्ट आता धूप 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 धूप. आता आम्ही थांबणार नाही कुठेच, थांबणार नाही म्हणजे डायरेक्ट आता सगळ्यांना ओव्हरटेक करत पण फास्ट फास्ट जातो. आता आमची गँग भेटलेली आहे महाबळेश्वरला. गँग बघा आमची. डायरेक्ट पनवेलवरून निघालो, गँग आमची भेटली महाबळेश्वरला. धुका बघा धुका, असा काम आहे. ए छपरी, छपरीने झोप काढली मस्त की 4 तास. आता आम्ही नाश्ता करायला थांबलेत आणि सर्वात मेन आमच्या आर्टिस्ट, the art artist, तुम्हाला आर्टिस्ट दाखवतो इकडे बघा.
काय नाही, काय नाही, काहीच नाही भाई.
तर गाईज आता आपण जे आहे ती कर्नाटक बॉर्डर आहे ती पार केलेली आहे आणि कर्नाटक बॉर्डर आहे ती आपली सुखरूप पार झालेली आहे. तर तुम्हाला आता मी दाखवतोय नजारा, तर तुम्ही नजारा बघू शकता, ते बघा. तर एक सुंदर असा नजारा आहे जो आता आपल्याला बघायला मिळतोय आणि तो जो मी बघतोय ते तुम्हाला पण दाखवणारच आहे मी. तर तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला सर्व दाखवणार आहे मी. क्या बोलते पब्लिक, खुश ना? ओके खुश. तर तुम्हाला आता पुढे पण दाखवत राहील मी, टेन्शन घेऊ नका अजिबात.
है, इसका भी है।
तर काय दादा आम्ही जेवायला बसले, आमचा जेवण झालाय.
अरे चावल चाहिए, चावल तो बोल दो.
अन्ना बैठा है कर्नाटका में खाना खाने को, आप भी आ जाओ जल्दी आएंगे.
बंद बंद कर रहा हूँ. स्टीम राइस, दाल. दाल
आता आता जेवण झाल्यावर डायरेक्ट जेवण झाल्यावर डायरेक्ट डायरेक्ट कुठं?
नहीं मारता वो, नहीं मारता वो, पूछा हुआ दाल फ्राई ले लो ना, पहले पूछा.
झोपाला, डायरेक्ट झोपाला. बाय.
गाईज आता आम्ही फायनली बँगलोरला पोहोचलेलो आहेत आणि तुम्हाला दाखवतो. आता झाले आम्हाला उशीर, 11 वाजले होते. तर आता आम्ही जेवायला आलोय. प्युअर.
फायनली रूमवरती आलोय. तर रूमची की लावतो आता. लाव पाय. आणि रूममध्ये फुल काळोख. की टाकतो. आईला, अरे ये किधर से है इधर? अरे ये किधर से आया?
अरे वाघ आहे आपण,
अरे दुसरा वाघ आहे इधर अपना. रूम बाईची रूम चेक करा. भाईने मस्त रूम घेतली आपल्यासाठी. आता आम्ही 3 वाघ झोपणार आहेत.
नाद करतो का, यायलाच लागतंय.
तो धमाका
कलचं सुरू.
कल से सुरू है धमाका.
तर तुम्हाला आता आम्ही धमाका देणारच आहेत, तर तुम्ही कंटिन्यू राहा, जाऊ नका. धमाका कसा असणार आहे आपला?
धमाका आमचा खूप मोठा असणार आहे.
बोलना नहीं है, करके दिखाना है.
तर काही आता आम्ही आलेलो आहे, तर आता आम्ही इथे थोडा आता आराम करतो आणि तर तुम्ही कंटिन्यू राहा, आपला पार्ट 3 व्लॉग येऊन जाईल.
बँगलोर.
तर तुम्ही त्याची वाट जास्त बघण्याची तुम्हाला गरज लागणार नाही, तर तुम्हाला मी लवकरच आणून देईल. तर आजच्या पुरतं बाय, चला bye, good night.
Next day.
तर गाईज आता आम्ही उद्या सकाळी निघणार आहेत लवकर, आम्हाला 5 वाजता एंट्री मारायची आहे. तर त्याच्यासाठी आपण जे आता गाडी वॉश करायला आलेले आहेत, तर वॉशिंग चालू आहे आपले, तिला फुल वॉशिंग करतो. आणि सर्वात मेन गाडीमध्ये पाणी आतमध्ये जायला नको, जेणेकरून आपले जे वायर आहेत त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम यायला नको. आणि आपण आता आपल्या घरी नाहीत, आता आपण आलेले आहेत लगभग 1000 किलोमीटर लांब आलेले आहेत, तर जेणेकरून प्रॉब्लेम काही यायला नको म्हणून आपण सर्व सेफ्टी सांभाळून हे सर्व आपलं काम चालू आहे. तर कसं काम चालू आहे तुम्हाला दाखवतो, इकडे या. तर तुम्हाला आता पुढे दाखवणारच आहे मी अजून काय झालं तर. तर तुम्ही जाऊ नका कुठे, कंटिन्यू राहा. तर गाईज आता मी आले माझा रेडियमचं काम करायला, तुम्हाला रेडियमचं काम चालू दाखवतोय. तर हा आपला जो रेडियमचं काम आहे करतोय तो तिथलाच पोरगा आहे हा. आणि आले आले मला पहिले भेटला आणि मला बोलला का बोलतो ही गाडी बोलतो आपण इंस्टाग्रामवर बघितले, खरं आहे का? इंस्टाग्राम. तर गाईज आता आपण इथं आलेतच, आता पूर्ण ऑल ओव्हर इंडियामधून माणसं येणार आहेत. मग आपली ओळख काय, तर आपली ओळख ही आहे. तर तुम्हाला दाखवतो, लावतोय तो एक मिनिट थांबा फक्त. हे बघा, तर ही आहे आपली ओळख, कशी आहे, एकदम बरोबर ना? ठीक आहे. तर गाईज आता आम्ही चाललोय जेवायला आणि जेवायला आपली गँग सोबत आहे. फक्त आमचा एक जो माणूस आहे तो सध्या <laughs> त्याचं काम चालू आहे प्रिंटिंगचा, तर त्यासाठी तो तिकडे काम चालू आहे. आमचा मेन वाघ आहे त्याचा. आणि आता आम्ही चाललोय जेवण्यासाठी. आणि हा वाघ तर तुम्हाला माहितीच असेल. बेटू काय बोलते भाई?
मचा देंगे, कल लेके आएंगे और दिखा देंगे.
एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए। 5000 लौटे दिख जाना चाहिए। ये 4000 के लिए मैं यहाँ पे नहीं खड़ा हूँ, पूरा साल मेहनत करता हूँ आपके लिए बेटा। ऐसा नहीं चलेगा, ऐसा नहीं चलेगा। लाइक ठोकी दबा के।